नाशिक शहरातील रमाबाई आंबेडकर कन्या विद्यालयात आज छत्रपती ShivajiMaharaj यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यामुळे विद्यालय परिसर अक्षरशः शिवमय झाला होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त 2 दिवसांपासून विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सेना महाराष्ट्र राज्य मंडळ यांच्या माध्यमातून घेतलेल्या स्पर्धा आणि कार्यक्रमांमुळे विद्यार्थ्यांमध्ये शिवचरित्राबद्दल अभिमान आणि स्वराज्याची प्रेरणा अधिक दृढ झाल्याचं पाहायला मिळालं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आठवीची विद्यार्थिनी सिया मगर आणि अदिती अल्हाट यांनी केले. रोशनी बनसुडे हिने सादर केलेल्या जोशपूर्ण पोवाड्याने तर कल्याणी गांगुर्डेच्या प्रेरणादायी भाषणाने शिवविचारांची ज्योत चेतवली. मी शिवाजीराजे भोसले बोलतो या प्रभावी सादरीकरणातून प्रज्ञा जाधव हिने उपस्थितांची मनं जिंकली. यावेळी बाळ शिवकन्या राजेश्वरी अंकुश काकड हिने शिवरायांच्या बालपणाची भूमिका साकारत सर्वांचे लक्ष वेधून घेतले. तिच्या निरागस आणि प्रभावी अभिनयाला उपस्थितांकडून उत्स्फूर्त दाद मिळाली. कार्यक्रमात संस्थेचे संचालक करुणासागर पगारे, मुख्याध्यापिका सुमंगला शिंदे, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक आहिरे, मातोश्री रमाबाई वसतिगृहाचे सचिव PK Gaikwad, अध्यक्ष कुणाल गायकवाड, अधीक्षिका बेबी डेरले, सुजाता भालेराव तसेच बक्षीसपात्र 33 विद्यार्थिनी आणि शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या संपूर्ण कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी सांस्कृतिक प्रमुख सुनीता काकड यांनी विशेष परिश्रम घेतले, तर कीर्ती कदम यांनी सहकार्य केले.
प्रधान जागृत, अष्टप्रधान दौचित, न्यायलंकार मंडित, शास्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीतीय धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज, योगीराज, श्रीमंत श्री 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 शिवछत्रपती ShivajiMaharaj की, शिवछत्रपती ShivajiMaharaj की, शिवछत्रपती ShivajiMaharaj की. हर हर.
रासवांचा बाजार पखवला आहे आणि म्हणूनच आज हा सांगोळा घालतोय. होय, मी शिवाजीराजे भोसले बोलतोय. होय, मी शिवाजीराजे भोसले बोलतोय. काय चाललंय काय या महाराष्ट्रात? सर्वत्र राजतेचा दरबार भरलाय. प्रत्येक जण आपापल्या परीने या महाराष्ट्राला ओवाळतोय. होय, मी शिवाजीराजे भोसले बोलतोय. होय, मी शिवाजीराजे भोसले बोलतोय. आजही तुम्ही आमची जयंती साजरी करतात, छान वाटतं. अरे पण जयंती साजरी करण्यापेक्षा तुम्ही माझे विचार तुमच्या डोक्यात कधी घालणार आहे? तुमच्या बघण्यात असलेले पुस्तकामधले शिवाजी तुमच्या जगण्यात कधी असणार आहे? आज आम्ही तुम्हाला विचारतो, काय हो, हे स्वप्न बघितले होते का आम्ही स्वराज्याचे? फार फार दुःख होते जेव्हा आम्ही बघतो की माझ्या मावळ्यांनी जे किल्ले जिंकण्यासाठी आपल्या प्राणांची आहुती दिली, त्याच किल्ल्यांची आज दुर्दशा झाली.
एवढेच नाही तर माझ्या भगिनी ज्यांच्या संरक्षणाची आम्ही शपथ घ्यायचो त्यांच्याच अब्रूचे आज धिंडवडे तेथे उडतात व नको नको ते कृत्य तेथे होतात. कुठे चालली माझी तरुण पिढी ज्यांच्या हृदयाच्या देशाचे भविष्य आहे? आज तुम्ही मला एक खरं सांगा, फेब्रुवारी महिना आला की तुम्ही आम्हाला अर्थात 19 फेब्रुवारी जास्त लक्षात ठेवतात की 14 फेब्रुवारी? असो, काय बोलणार आम्ही, पण एवढे नक्की विचारेल की तुम्हाला जसे आज इंटरनेट, फेसबुक, इंस्टाग्रामचे वेड लगेच लागते, तसे तुम्हाला देशासाठी देशप्रेमाचे वेड का लागत नाही? यावर एकच बोलेल, अगर तैरना है तो समुंदर में तैरो, नदी नालों में क्या रखा है. अगर तैरना है तो समुंदर में तैरो, नदी नालों में क्या रखा है. प्यार करना है तो वतन से करो, इन हसीनाओं में क्या रखा है. प्यार करना है तो वतन से करो, इन हसीनाओं में क्या रखा है. आज आम्हाला सांगताना मोठा अभिमान वाटतो की आम्ही शहाजी राजांच्या घरात जन्माला आलो. जिजाऊ मासाहेबांनी आमच्यावर संस्कार केले. मासाहेबांनी जर आम्हाला असं घडवलं नसतं तर आम्ही देखील कुणाची तरी गुलामीच केली असती. गोरगरीब मावळांना घेऊन आम्ही जे स्वराज्य निर्माण केलं ते देखील मासाहेबांच्या संस्कारामुळे. आणि म्हणूनच इथे बसलेल्या माझ्या प्रत्येक भगिनींना व मातेंना एकच विनंती आहे की तुम्ही आधी जिजाऊ व्हा, मग बघा प्रत्येक घराघरात शिवबा जन्माला येतो की नाही. पण त्यासाठी तुम्हाला बदलावं लागेल, या मराठी मातेवर प्रेम करावं लागेल. कुणासाठी केलं आम्ही स्वराज्य सार्थक? कुणासाठी पाहिलं ते स्वप्न? तुमच्याचसाठी ना. अरे मग काय हे आजकालचे चिमुकले मुलं मोबाईलवर लटकलेले असतात. आमचे बेरोजगार दिवसभर गावात फिरत राहतात. आम्हाला वेदना होत नसेल? आमच्या आया बहिणीवर अन्याय अत्याचार होतो.
भल्या भल्यांना फुटलाय घाम, याला कोण घालिये सन, दरबार पुसती बेगम. बडी बेगम म्हणजे आली आदिलशहाची आई बरं का. नजर येत तिच्या अंगार, दरबार झाला गप्पगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक सरदार उठला अन बोलला, हम हम लाएगे शिवाजी को. अन त्यानं विडा उचलला. नाव त्याच अफजल खान, नाव त्याच अफजल खान, जिता जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतिक झाले दरबाराचे. खान निघाला मोठ्या गुरमीत, त्याच घोड धड पायदळ, फौज फाटालय बक्कळ, हत्तीच बळ, पाहणारा कापे थरथर. वाटेत भेटलेल्या चिरडी ठेचीत खानाची सेना निघाली. गाव लुटली, देऊळ उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ?
मला भाषण करायचं.
जो तो हेच बोलू लागला. इकडे निजाम, तिकडे मोगल, पलीकडे इंग्रज. काय लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार. अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडलाय सांगावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडवर भेटीचा आमने सामने सांगावा. खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला, बेगुमान नाही त्याला जाण. शिवाजी राजाच्या करमतीची, शिवाजी राजाच्या करमतीची, आणि त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, करील काही कल्पना युक्तीची रजी जी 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 जी, करील काही कल्पना युक्तीची रजी जी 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 जी. महाराजांनी खानाच्या भेटीसाठी एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियानाला, नक्षीदार शामियानाला. आणि अशा या शामियानात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंड त्याच्या संगतीला, शिवबंड त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ आओ. खान हाक मारी तो हसरी, खान हाक मारी तो हसरी, रोखुना नजर गैरी, जिरहा जिर जी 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 जिरहा जिर जी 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 जी. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खानदा अभिमान मानला, खानदा अभिमान मानला, कट्टरीचा वार त्यानं केला, कट्टरीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान यडबडला. तितक्यात अचानक महाराजानं पोटामध्ये बिछवा ढकलला, पोटामध्ये बिछवा ढकलला.
गजांक लक्ष्मीच्या वैभवात नांदण्याचा.
शिवजयंतीच्या निमित्ताने विद्यार्थ्यांमध्ये देशभक्ती, शौर्य आणि स्वराज्याची जाज्वल्य भावना निर्माण झाल्याचं या सोहळ्यातून अधोरेखित झालं. नवतेज महाराष्ट्र ब्युरो, नाशिक.